आयुष्यातील उमेदीचे वर्ष भारत मातेची सेवा करत सीमेवर लढणाऱ्या सैनिकांना सेवानिवृत्तीनंतर सुद्धा कमी दरात जीवनावश्यक वस्तू उपलब्ध व्हाव्यात याकरिता जिल्ह्यात आर्मी कॅन्टीनची निर्मिती करण्यात आली. मात्र कॅन्टीन प्रशासनाच्या अनागोंदी कारभार विरोधात माजी सैनिकांचा रोष उफाळून आला. सीमेवर लढणाऱ्या या माजी सैनिकांचा सलग 2-2.5 तास प्रशासनासोबत वाद उफाळून आला. अमरावती शहरातील कॅम्प रोड परिसरातील आर्मी कॅन्टीन राष्ट्रीय कॅडेट कोर्स कंपनी 3 Maharashtra यांच्या निगराणी चालविण्यात येते. मात्र मागील 3 महिन्यापासून जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणारी ही आर्मी कॅन्टीन बंद होती. 3 जून रोजी जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांच्या आदेशानंतर कॅन्टीन सुरू करण्यात आली. मात्र नेहमीप्रमाणेच कॅन्टीन प्रशासनाची मुजोरी माजी सैनिकांच्या रोषाचे कारण ठरले. अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांसाठी एकच कॅन्टीन असल्याने मोठ्या प्रमाणात व असुविधा सुद्धा आहे. कॅन्टीन सुरू करण्यापूर्वी कॅन्टीन प्रशासनाने कुठलेही नियोजन केले नाही. मध्यरात्री 2-2.5 वाजतापासून रांगेत असलेल्या सैनिकांना सुद्धा जीवनावश्यक वस्तू वेळेवर मिळणे दुरापास्त झाले आहे. त्यामुळे हा रोष उफाळून आला. संतप्त माजी सैनिकांना शांत करण्यासाठी बहादूर माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष रॉय यांनी सुद्धा सैनिकांना समजविण्याचा प्रयत्न केला. मात्र सुमारे 1.5 तास तोडगा न निघता कलह सुरू होता. कॅन्टीन प्रशासनाच्या बेजबाबदारपणामुळे आम्हाला बेशिस्त वागण्यास भाग पडल्याची खंत काही माजी सैनिकांनी बोलून दाखविली. एकीकडे शासन नागरिकांना घरपोच दारूची सुविधा देत असताना मागील 3 महिन्यापासून माजी सैनिकांना शासनाकडून मिळणाऱ्या दारूचा एक थेंबसुद्धा न मिळाल्याने माजी सैनिकांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. यावर कॅन्टीन संचालक यांनी तोडगा काढताच 10 माजी सैनिकांना जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी परवानगी दिली. कॅन्टीन प्रशासनाच्या अनागोंदी कारभारामुळे शहरात चांगलाच चर्चेचा विषय ठरला आहे.
दारू म्हणजे मग ते म्हणणे की बा तुम्ही असे या, आपण आपलं म्हणणं एकच आहे, बरेच वेळा दारूला लाईन लावू द्या, लोक बसतात आणि ग्रोसरीसाठी टोकन द्या, कोणाला त्रासच त्रासच नाही, बसून द्या, सरळ टोकन घ्या तुम्ही, मग ग्रोसरीला थोडा.
आणि ग्रोसरीला टोकन द्या, झालं.
आता हे बा इथं लोक तकलीफ अलग, तिथं ती कॅन्टीनमध्ये तकलीफ.
आणि
बरं मग काय होते आता गर्दी काय होते, महिनाभर दारू पुरत नाही, 4 दिवस झाले दारू खतम होते.
पुरत नाही. 2 दिवस किंवा मग नाही दिली तर पुढच्या महिन्यात तरी द्या आम्हाला.
महिनाभर जर दारू मिळाली ना लोकांना त्रासच नाही होत. कोणी म्हणते बा मला सामान नाही मिळालं, जाऊ द्या, दारू भेटली आपली.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.